नमस्कार, मी कविता धकाते. आपण बघत आहात CBN news Chandrapur. बघूया आजच्या ठळक बातम्या. मतदार चिठ्ठी पडताळणीसाठी जिल्हाधिकारी घरोघरी. देवी महाकालीच्या चैत्र नवरात्रोत्सवाला प्रारंभ. बाबासाहेबांनी सामाजिक क्रांतीची मशाल पेटविली, आमदार सुधीर मुनगंटीवार. अभिनेते सुनील शेट्टी यांच्या भद्रावती आणि वरोरा येथील रोड शोला उत्स्फूर्त प्रतिसाद. आणि बहुजन समाज पक्षाला AIMIMचा पाठिंबा. आता बघणार आहोत सविस्तर बातमीपत्र. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा ज्वर चांगलाच चढला आहे. मतदानासाठी आता केवळ 4 दिवसांचा कालावधी राहिला आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पहिल्या टप्प्यात म्हणजे 19 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत होणार आहे. या निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढविण्याचे उद्दिष्ट जिल्हा प्रशासनाने ठेवले आहे. त्याचाच एक भाग म्हणून नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचून मतदार चिठ्ठीचे वाटप प्रशासनाच्या वतीने करण्यात येत आहे. जिल्हाधिकारी विनय गौडा आणि चंद्रपूर विधानसभा मतदारसंघातील मतदारांच्या घरी जाऊन मतदार चिठ्ठी मिळाली की नाही याबाबत नागरिकांना विचारून खात्री केली. यावेळी त्यांनी देवई गोविंदपूर येथील मतदान केंद्र क्रमांक 74, 75 आणि 42 या मतदान यादीतील समाविष्ट भागाला भेट दिली. तसेच शहरातील शास्त्रीनगर, बागला चौक या भागाला सुद्धा भेटी दिल्या. चंद्रपूरच्या देवी महाकालीच्या चैत्र नवरात्रोत्सवाचा 14 एप्रिल सकाळी 10 वाजतापासून प्रारंभ झाला. घटस्थापना आणि महाआरतीत हजारो देवी भक्त सहभागी झाले. मराठवाडा आणि तेलंगणा राज्यातील लाखो भाविक महिनाभर चालणाऱ्या यात्रेत सहभागी होतात. एक छोटे मंदिर असलेले हे क्षेत्र गोंड साम्राज्याची शूरवीर राणी हिराईने आपल्या संपन्न कार्यकाळात आजच्या भव्य रूपात बांधले आणि सुरू केली देवी महाकालीची यात्रा. पूर्वीपेक्षा दळणवळण सुलभ झाल्याने ही यात्रा अधिक यात्रेकरूंना आकर्षित करीत आहेत. विविध अनुष्ठान व धार्मिक कार्यक्रमाने ही वार्षिक यात्रा लाखो भाविकांचा केंद्रबिंदू ठरली आहे. देवी महाकालीच्या चैत्र नवरात्रोत्सवाचा आजपासून प्रारंभ झाला. घटस्थापना आणि महाआरतीत हजारो देवी भक्त सहभागी झाले. मराठवाडा आणि तेलंगणा राज्यातील लाखो भाविक महिनाभर चालणाऱ्या यात्रेत सहभागी होतात.
चंद्रपूरच्या महाकाली मातेच्या दर्शनासाठी जीव आसुसतो अशी भावना भाविक व्यक्त करतात. प्रशासन व मंदिर व्यवस्थापनाच्या वतीने भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी परिसरात पुरेशी व्यवस्था केली आहे. बुद्ध पौर्णिमापर्यंत चालणाऱ्या या महाकाली यात्रेत आंध्र प्रदेश व मराठवाडा येथील लाखो भाविक दर्शनाला येतात अशी माहिती पुजारी सुनील महाकाले यांनी दिली.
षष्ठी आज हे नवरात्र चैत्र पौर्णिमेचं षष्ठीपासून बसत असतात. आज सकाळी 3:30 वाजतापासून घटस्थापनेची तयारी झाली. आणखी घटस्थापना 6:30 वाजता झाली. आणखी त्याचप्रमाणे आरती पण 6:30-7 वाजतापर्यंत पूर्ण झालेली आहे. आणखी हे नवरात्र हनुमान जयंती आणि पौर्णिमेपर्यंत चालते चैत्र नवरात्र. त्याचप्रमाणे याच्यात मराठवाड्याचे नांदेड, परभणी, लातूर, पुसद इकडं या साईडचे आणखी त्या महाराष्ट्राच्या लगतचे म्हणजे आंध्र प्रदेशाच्या बॉर्डरचे लोक साधारणतः जास्ती प्रमाणात येतात. हे नवरात्र ही आणखी ही नवरात्र यात्रा ही बुद्ध पौर्णिमेपर्यंत चालते तशी. त्याचप्रमाणे प्रशासन आणखी देवस्थानाकडून पूर्ण सोयीसुविधा करण्यात आलेली आहे. रांगेची सोय आणखी यावेळी नवीन म्हणजे एक फॉगर सिस्टीम आणलेली आहे. त्यात जास्ती परिसरात थंडावा, गारवा राहावा म्हणून त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केलेला आहे. रांगेची सोय केलेली आहे, पण जागोजागी पेंडॉल्स टाकलेले आहे. आणखी आरोग्यासाठी.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर भीमराव आंबेडकर हे घटनातज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ, राजकीय नेते आणि समाजसुधारक होते. त्यांनी सामाजिक विषमतेविरोधात लढा दिला. समाजात समता, न्याय व बंधुता ही मूल्ये रुजवून सामाजिक क्रांतीची मशाल पेटविली. शिक्षणाचे महत्त्व पटवून देत वंचित घटकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले, अशी भावना महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपुरातील मुख्य चौकात स्थित पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी प्रचंड गर्दी लोटली होती. नामदार मुनगंटीवार यांनी चंद्रपूर महानगरपालिका ते मुख्य चौकातील पुतळ्यापर्यंत पदयात्रा करीत बाबासाहेबांना मानवंदना दिली. सुधीर मुनगंटीवार यांच्यासारखा लोकनेता आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेला आहे, हे आपले भाग्य असून चंद्रपूर लोकसभा क्षेत्राच्या सुरक्षित आणि उत्तम भविष्यासाठी सुधीर मुनगंटीवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन बॉलिवूडचे सुप्रसिद्ध अभिनेते सुनील शेट्टी यांनी केले. भद्रावती येथे आयोजित रोड शो दरम्यान ते मतदारांशी संवाद साधत होते. चंद्रपूर आणि वणी लोकसभा मतदारसंघाचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई महायुतीचे उमेदवार श्री सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ सुनील शेट्टी आज भद्रावती आणि वरोरा येथे रोड शोच्या माध्यमातून मतदारांशी संवाद साधत होते.
लोकसभेची ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आणि निर्णायक असून भारताचे उज्ज्वल भविष्य ठरविणारी आहे. यासाठी आपल्याला पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनाच बघायचे असल्यामुळे भद्रावतीच्या जनतेने भविष्याचा विचार करून सुधीर मुनगंटीवार यांनाच मतदान करावे, असे आवाहनही सुनील शेट्टी यांनी केले. देशात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात होणाऱ्या चंद्रपूर लोकसभा निवडणुकीत उभे असलेले बहुजन समाजवादी पार्टीचे उमेदवार राजेंद्र उर्फ प्रशांत रामटेके यांना 14 एप्रिलला पत्रकार परिषदेत बिनशर्त पाठिंबा दिल्याचे AIMIMचे जिल्हाध्यक्ष सय्यद अमान अहमद यांनी सांगितले. देशातील काँग्रेस व भाजपा या दोन्ही पक्षांनी अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम बांधवांसाठी काहीही केलेले नाही. देशाला स्वातंत्र्य मिळवून 75 वर्ष झाल्यानंतर सुद्धा देशातील मुस्लिम समाजाच्या समस्या व मूलभूत गरजा पूर्ण करू शकली नाही. त्यामुळे आज AIMIMने पत्रकार परिषदेत बहुजन समाजवादी पार्टीला पाठिंबा दिल्याचे पत्रकार परिषदेत घोषित केले. यावेळी AIMIMचे जिल्हाध्यक्ष व बहुजन समाजवादी पार्टीचे उमेदवार राजेंद्र उर्फ प्रशांत रामटेके, बसपाचे शहर अध्यक्ष शिराजकुमार गोगुलवार व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जैसे कि आपने देखा है कि ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन का एक कैंडिडेट उतारने का तय हुआ था, लेकिन शहर के अंदर में जैसे कि जो भी हमारे जिम्मेदार साथी है, सभी से हमने बात किए थे और ये सोच के हमने तय किया था कि हमारा कैंडिडेट बैक लेंगे कि ताकि कोई ऐसा फासिस्ट ताकत ना निकल जाए इस चुनाव के अंदर जिससे आगे हमारे देश को खतरा पहुँचे। लेकिन हमने कहीं तो भी कांग्रेस से उम्मीद लगाई थी कि वो मुस्लिम समाज को इस एक्शन के बाद में मुस्लिम समाज को मान सम्मान देगा, बात करेगा या हमारे अधिकारियों से बात करेगा, लेकिन कहीं तो भी ऐसा लग रहा है कि ये अपने घर के वोट समझते हैं मुस्लिम वोट्स को, ये समझते हैं कि मुस्लिम वोट्स इनके पास में रखे हुए हैं और ये कहीं जाने वाले नहीं है। तो ये आज हमने समर्थन देने का ये भी हमारा रीज़न है कि ये भूल इनकी हटना चाहिए कि हम हमारा डिसीजन खुद ले सकते हैं। मुस्लिम वोट कांग्रेस से बंधा हुआ नहीं है। अगर कभी कांग्रेस इनको नज़रअंदाज करती है मुस्लिम दलित आदिवासी वोटों को, तो हम उनको ये एहसास दिलाएंगे कि आपकी सबसे बड़ी गलती थी कि आपने हमको नज़रअंदाज किया और इसलिए हमने आज हमारा समर्थन इनको जाहिर किया है।
तर हे होतं आजचं बातमीपत्र. उद्या पुन्हा भेटू नवीन घडामोडींसह. तोपर्यंत बघत रहा CBN news Chandrapur.